नमस्कार, मी परत एकदा तुळजा फॅशनमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तुम्हाला आता समोर वडापाव दिसत असेल, तुम्हाला वाटलं असेल शिलाई सोडून हे वडापाव कुठून आलं मध्येच. तर हो, मी असं ठरवलं आहे की आठवड्यातून सहा दिवस शिलाई दाखवायची आणि एक दिवस आपण संडेला जे घरी बनवतो ते दाखवायचं. कारण का माझ्या मुलांना आणि माझ्या मिस्टरांना वडापाव खूप आवडतो. म्हटलं हाही व्हिडिओ तुमचे शेअर करावा जेणेकरून तुम्हालाही घरी वडापाव बनवता येईल. तर मी तुम्हाला दाखवते. मी अर्धा किलो बटाटे स्वच्छ धुवून शिजवून घेतलेले आहेत आणि त्याचे तुकडे करून कुकरमध्ये शिजायला ठेवलेले आहेत. तोपर्यंत मी वडापावची तयारी करणार आहे. जे वडापावला जे साहित्य लागतं ते, त्याच्यासाठी काय काय लागतं ते तुम्हाला सांगते. मी ही हिरवी मिरची घेतलेली आहे तिखटवाली, दुसरी मिरची आहे ती कमी तिखटवाली घेतलेली आहे. आल्याचे दोन तुकडे, दोन लसूण सोलून घेतलेले आहे गड्डे, कढीपत्ता आणि कोथिंबीर असे मी साहित्य घेतलेले आहे. आता मी हे कसं करायचं ते तुम्हाला सांगते, कारण का छोट्या रेस रेसिपी आहे आणि त्याच्यामध्ये साहित्य काय खूप नाही लागत. आता खूप बाहेर साथ आहे, रोगराई आहे, पाऊस पण चालू आहे, त्यामुळे खमंग असा वडापाव खाण्याचा बेत आम्ही केला होता. म्हटलं तुमच्याशी हा व्हिडिओ शेअर करावा, तुम्ही घरच्या घरीही बनवून तुमच्या घरातल्यांना खाऊ घालू शकता. तर मी आता सांगते तुम्हाला कसं करायचं आहे ते. मी पहिली कोथिंबीर बारीक चिरून घेणार आहे, आल्याचे तुकडे आणि लसूण हे खलबत्त्यात चेचून घेणार आहे, कारण का खलबत्त्यात चेचून घेतले की त्याची टेस्ट आपल्याला वेगळीच येते. आणि मिरची ही वेगळी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. हे बघा, मी वाटून घेतलेलं आहे. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेले आहे, कढीपत्ताही घेतलेला आहे आणि ते मी वाटण वेगळं करून घेतलेलं आहे. आता आपण बॅटर बनवायचं आहे बेसनचा. बेसनचं बॅटर बनवण्यासाठी मी बेसन एका भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. त्याच्यासाठी थोडेसे हळद आणि चवीनुसार मीठ घालणार आहे. तुम्हाला जसं मीठ हवं आहे तसं तुम्ही घ्यायचं. मी मीठ चवीनुसार घालणार आहे आणि थोडीशीच हळद घालायची आहे. खूप हळद टाकली की आपले वडापाव ला लाल होतात. मग मी थोडीशीच फक्त कलरसाठी टाकणार आहे. आणि सोडा हा घेतलेला आहे, बेकिंग सोडा. तो बेकिंग सोडा आपल्याला थोडासाच टाकायचा आहे आणि हा मिक्स करून एकदम घ्यायचा आहे. तो पण माझा कुकर मध्ये बटाटे शिजून तयार होत आहेत. मी आता हे सगळं मिक्स करून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून ते त्याचा बॅटर बनवून घेणार आहे, जो वडापावला आपल्याला लागणार आहे तो. मी आता हे व्यवस्थित गुठळी न करता मिक्स करून घेते. तुम्हीही असं करून तुम्ही असं बॅटर बनवून बाजूला ठेवून द्या. आता बटाटे शिजलेले मी ते सोलून स्मॅश करून घेतलेले आहेत. एक साईडला मी कढई गरम करून करायला ठेवली आहे. आता कढईमध्ये मी तेल घालणार आहे. ते बटाट्याची आपल्याला भाजी बनवायची आहे, त्याच्यासाठी मी तेल आता गरम करून घेणार आहे. तेल गरम करून झाल्यावरती त्याच्यामध्ये मी मोहरी देणार आहे फोडणीसाठी. ही मोहरी आता तडतडून झाल्यावरती मी त्याच्यामध्ये आता कढीपत्ता टाकून देणार आहे. जो चांगला तडतडून झाला ना कढीपत्ता, तर आपल्याला त्याच्यामध्ये मिरची टाकून दे. मिरची आता मी त्याच्यामध्ये ॲड केली आहे. आता मी ते चांगलं परतून घेणार आहे. तर ते चांगलं परतल्यावरती मी त्याच्यामध्ये मिरची आता मी चांगली परतून घेतली. आता त्याच्यामध्ये मी हिंग घालून घेणार आहे. तो थोडासाच मी टाकणार आहे बटाट्याच्या भाजीसाठी. आता थोडीशी हळद मी त्याच्यामध्ये घालून घेणार आहे. आता वा वाटलेलं जे वाटण आहे, आता मी त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालून चांगलं परतून घेणार आहे छान.
आता मी चवीनुसार मीठ टाकणार आहे आणि ते चांगलं परतल्यावरती त्याच्यामध्ये मी आता बटाटा जो स्मॅश केला होता तो स्मॅश केलेला बटाटा मी त्याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे. पूर्ण जो बटाटा आपण स्मॅश केला होता तो त्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि चांगला परतून घ्यायचा आहे. त्याचा एक जीव करून घ्यायचा आहे, म्हणजे त्याला पिवळा कलर येईल अशा पद्धतीने मी पूर्ण आता त्याला हलवून घेणार आहे आणि त्याची बटाट्याची भाजी तयार करून घेणार आहे. ती बटाट्याची भाजी तयार झाल्यावरती मी एका डिशमध्ये काढून घेणार आहे. अशा पद्धतीने मी ही बटाट्याची भाजी तयार करून घेतली आहे आणि आता डिशमध्ये काढून घेतली आहे. त्याच्यावरती आता मी वरतून कोथिंबीर टाकली आहे. आता मी त्याचे ना छोटे छोटे गोळे बनवणार आहे. त्याच्या आधी मी ते आपलं बॅटर व्यवस्थित तयार झाले की नाही ते चेक करून घेतलं. तोपर्यंत आपल्या इकडे तेलही गरम झालं आहे. तेलमध्ये मी मी आता मी तेलमध्ये जे आपण मिरच्या तळून घेणार आहे कमी तिखटवाले ते आता मी त्याच्यामध्ये घालून घेणार आहे आणि त्या चांगल्या मी तळून घेणार आहे. तळून झाल्यावरती मी त्याच्यावरती मीठ घालून घेणार आहे. तोपर्यंत मी ह्या साईडला बटाट्याचे गोळे बनवून घेते. तोपर्यंत मिरच्या आपल्या तळून होतात आहेत. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण मिरच्या तळून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यावरतून मी आता मीठ घालून घेतलेलं आहे. तोपर्यंत मी इकडे बटाट्याचे गोळे बनवले आहेत आणि गोळे एका डिशमध्ये काढून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने गोल आपण आता जे बॅटर बनवलं होतं बेसनचं त्याच्यामध्ये मी ते गोळे घालून घेणार आहे, डीप करून घेणार आहे. गोल असे पूर्ण याला राऊंडमध्ये बेसन असे लागेल असे करून घेणार आहे आणि ते ते गरम तेलामध्ये सोडून देणार आहे. म्हणजे बटाट्याची आपली भाजी बाहेर येणार नाही. पूर्ण ह्याला बेसन लावून घ्यायचं आहे आपल्या वड्यांना आणि ते तेलामध्ये तळून घ्यायचे. अशा प्रकारे आपले हे खमंग वडापाव तयार झालेला आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा तुम्हाला वडापावची रेसिपी आवडली की नाही. अशीच नवनवीन रेसिपी घेऊन मी पुढच्या भागात भेटेल. धन्यवाद.